रेडी झालेली आहे. तर मी जात आहे फेशियल करण्यासाठी ब्युटी पार्लरमध्ये. अपॉइंटमेंट घेतली होती काल. इथे मस्त आयब्रोज वगैरे झालेले आहे, अप्पर लिप्स पण झालेलं आहे आणि आता फेशियल करणार. तर कोणकोणते फेशियल आहे आपल्याकडे?
स्किन व्हाईटनिंग आहे, डिटॅन आहे.
तर इथे कियारा आमची नुसती त्रास देते ना. हां, <laughs> इथे माझी बहीण आलेली आहे पुण्याची, दोन नंबरची, मी तीन नंबरची आहे. आणि इथे तिची मुलगी मिष्टी, हाय बोल. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel दीप्सवर. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर इथे बघू शकता मी रेडी झालेली आहे. तर मी जात आहे फेशियल करण्यासाठी ब्युटी पार्लरमध्ये. अपॉइंटमेंट घेतली होती काल बाराची, तर आता वाजले आहेत अकरा. तर आता थोड्या वेळाने निघूच, कियारा जेवण देते. आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. मस्त फ्लावरची भाजी केलेली आहे, पोळ्या केलेल्या आहे. तर विहानचं जेवण झालं इतक्यात, कियारा जेवण देते, दोघांना घेऊन जाईल आणि बहुतेक माझी मोठी बहीण तिच्याकडे सोडून देईल विहानला, कियाराला घेऊन जाईल माझ्यासोबत. आणि वैभव मी ऑफिसला, तर ते ऑफिसला जातील. आणि तेच आता लग्न आले, माझ्या मामांच्या मुलीचं लग्न, नंतर वैभवच्या मामांच्या मुलाचं लग्न, तर दोन लग्न जवळचे, तर म्हटलं त्याला फेशियल झालंच पाहिजे. तर आता बघते कोणतं फेशियल करते, तिथे गेल्यावर सांगतेच तुम्हाला कोणतं मी फेशियल करणार. आणि आयब्रोज पण करायचे माझ्या, खूप मोठे झालेले आहेत, तर तेच म्हटलं त्याला फेशियल वगैरे करू काहीतरी. तर आता थोड्या वेळाने निघूच आम्ही. आणि आता पहिल्यांदा कियाराला जेवण देते, त्यांचं पण आवरलं मी, आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चला, तर इथे मस्त विहानचं आवरून दिलं आहे, कियाराचं आवरून दिलेलं आहे. कियारा इकडे बघ, कियाराला कंटाळा आला आहे. यायचं ना, यायचं तुला, यायचं कियारा? रडत होती, तिचे केस बांधले ना म्हणून रडत होती खूप, केसांना हातच लावू देत नाही कियारा. आणि इथे विहान, विहान तू थांब ना इथे घरी. आ दोघांना यायचं राहतं. तर इथे दोघं रेडी आहे. चला, आणि आज बाहेर खूपच ऊन आहे, तर मास्क आणि हे स्कार्फ वगैरे घेऊन घेते, म्हणजे कसं फेशियल केल्यानंतर असं उन्हाचं किरण पडले तर परत काहीच उपयोग नसता चेहऱ्यावर. तर तेच आता आवरलेलं आहे. थोड्या वेळाने आता वैभव पण तयार होत आहे, तर मग आता थोड्या वेळाने निघूच आणि तिथे गेल्यावर बोलतेच तुमच्याशी. चला, तर आता मी रुपालताईकडे सोडलं होतं वैभवने आणि आता मी कियारा आणि मी चाललो आहे ब्युटी पार्लरमध्ये, तिच्याच एरियामध्ये आहे. तो खूप छान ब्युटी पार्लर आहे. तर रुपालताईचं घर तर तिथे आहे मागे. तर आता चालली मी आणि विहान रुपालताईकडे थांबला कारण अर्णव पण आहे ना, त्याच्यामुळे. चला कियारा, कियारा उगाच आली ना, चला चला तिथे गेली का बोलते तुमच्याशी. तिथे स्कूटी दिसते ना, तर तिथे ब्युटी पार्लर आहे. कियारा चला चला आली आहे इथे जे पी ब्युटी पार्लरमध्ये. तर खूप छान फेशियल करते ती. चल चला कियारा. तर इथे आलेली आहे. चला चल इकडे, हे काय शूज. तर इथे तिचं ब्युटी पार्लर आहे. खूप छान फेशियल वगैरे करते. आता चला करून घेते. तर इथे कियारा आमची नुसती त्रास देते ना, हा <laughs> नाही. इथे मस्त आयब्रोज वगैरे झालेले आहे, अप्पर लिप्स पण झालेलं आहे आणि आता फेशियल करणार. तर कोणकोणते फेशियल आहे आपल्याकडे?
स्किन व्हाईटनिंग आहे, डिटॅन आहे, ॲरोमाचा आहे विदाऊट केमिकल, अजून स्किन वाईज आहे, पिगमेंटेशन आहे, ॲक्ने आहे.
हां, तर आता माझ्या स्किनला कोणतं चांगलं?
तुमचं आता पिगमेंटेशन पण आहे, अंडर आईज आहेत आणि टॅन पण आहे स्किन.
हां,
तर पिगमेंटेशनचं करू आणि with skin whitening.
Skin waiting ना, तर तसं करणार आहे. आता थोड्या वेळाने करतेच. चला आता पूर्ण झालं की दाखवतेच तुम्हाला. चला.
तर इथे माझं झालेलं आहे फेशियल करून आणि खूप छान वाटते, फ्रेश वाटतं आहे. तर इथे मी ॲरोमाचं केलं आहे फेशियल. तर हे फेशियल किट आहे, ते शेवटचं किट होतं, तर माझ्या ह्याला झालं यूज, नाही तर दुसरं करता नसतं आलं मला कोणतं. तर मस्त छान वाटते मला आणि तुम्हाला कसं वाटते चेहरा माझा ते नक्की सांगा कमेंट करून.
तर इथे आता माझं फेशियल करून झालेलं आहे आणि आयब्रोज पण केलेले आहे. छान रिझल्ट आलेला आहे आणि आयुर्वेदिक आहे मेन म्हणजे त्याच्यात विदाऊट केमिकल केमिकल आहे आणि खूप छान झालेलं आहे, मस्त बघू शकता. आणि इथे डाग होती ह्या साईडचे, ते पण लाईट झालेले आहे नाकावर वगैरे, हे डार्क सर्कल. आणि मी एक क्रीम पण घेतलेली आहे त्यांच्याकडून, खूप छान आहे, आयुर्वेदिकच आहे. तर डार्क सर्कल आणि आपलं Many skin problems होती.
Pigmentation.
तर डार्क सर्कल वगैरे आणि अशी डाग असण्यासाठी खूप छान आहे. तर मस्त क्रीम घेतलेली आहे आणि खूप छान. आणि आता इथे रुपालताई पण आलेली आहे, तिचं पण तिचं पण आयब्रोज वगैरे चाललंय करणं आणि मेहंदी लावणार आहे. तर इथे मेहंदी पण करून ठेवलेली आहे.
तर हे ॲरोमाचं बघू शकता. तर हेच किट पूर्ण वापरलेलं आहे फेशियलसाठी मस्त. आणि क्रीम पण माझी झालेली आहे घेऊन. तर तेच इथे रुपालताईचं मेहंदी लावणं चाललं आहे. तर तिला म्हटलं चल मी जाते तर तू पण लावून घे. आणि तिने ही मेहंदी लावलेली आहे aloe vera powder with henna herbal. तर खूप छान रिझल्ट असतो याचा. आणि ॲलोवेरा पावडर लावली तर केस धुताना त्रास होत नाही.
तर आता इतक्यात झालेलं आहे, मस्त फेशियल पण झालं, रुपालताईचं मेहंदी वगैरे पण लावून झालेलं आहे. आता तिच्या घरी जातो आणि माझी मोठी बहीण पण आलेली पुण्याची, तिला भेटवतेच तुम्हाला. चला, इथे माझी बहीण आलेली आहे पुण्याची, दोन नंबरची बहीण आणि मी तीन नंबरची आहे. आणि इथे तिची मुलगी दृष्टी, हाय बोल. आणि मुलगा कुठे आहे? मुलगा हा आद्वी,
आज तो पण हाय बोलेल ना. हाय बोल आदू, आदू.
हाय बोल रे आदू, हाय हाय बोल. तर ती चाललं खेळणं, नंतर बोलेलच. तर आता इतक्यात आली पुण्याहून आणि तिचं पण मस्त चॅनल आहे. मस्त इथे रुपालताई चहा ठेवते आमच्यासाठी. आता मला पण घरी जायचं आहे आणि सोनताई राहणार आहे इथे रुपालताईकडे. लग्न म्हणजे माझ्या मामांच्या मुलीचं लग्न होतं, तर इथेच राहणार आहे. नंतर आम्ही मस्त वणीला जाणार मम्मीकडे. आणि आता तिचं तिचं चॅनलचं म्हणायचं तर तिचं चॅनल आहे सोनाली लाईफस्टाईल. तर त्याच्यावर पण ती मोठे व्हिडिओ पण टाकते आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकते. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तिच्या चॅनलला. तर तेच. आणि मस्त आता आम्ही चारही बहिणी भेटू आम्ही, तुम्हाला दिसेलच पुढे ब्लॉगमध्ये. तर ते <laughs> आता चहा पिणार आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्यावर बोलते समजाशी.
तर इथे रुपालताईकडून घरी येताना मस्त आमच्या एरियामध्ये मस्त असे फिश येतात नदीचे विकण्यासाठी. तर म्हटलं चला फिश घेऊ आणि इथे मी तेच फिश घे घेते आणि चला दाखवते नंतर.
तर आता इथे येऊन बसलेले आहे आणि माझा स्वयंपाक पण झाला. आणि तुम्ही बघितलं असेल मी फिश घेऊन आली येताना. तर खूप छान फिश येतात नदीचे वगैरे, तुम्ही बघितलं असेल, कारण दोन तीनच माणसं असतात म्हणजे आमच्या एरियामध्ये. आणि तिथे मस्त छान संध्याकाळचे पण फिश भेटतात आपल्याला आणि सकाळी गेलं तर सकाळचे पण भेटतात. तर आता संध्याकाळी येताना मस्त ला म्हणजे होते, तर मग आणले न नदीचे फिश. तर केलं म्हणजे केली भाजी, स्वयंपाक झाला सगळं, भात वगैरे पोळ्या वगैरे सगळं झालेलं. आणि वै वैभवची ड्युटी होती, ते हॉस्पिटलला गेले, नाईट ड्युटी आहे आज. तर त्यांना जेवण दिलं आणि ते इतक्यात गेले हॉस्पिटलला. तर आता कि विहान, मी, कियारा आहे. आता विहानला मला जेवायचं आहे, त्याच्यानंतर कियाराला जेवण देईल. आणि तेच. आणि तुम्ही बघितलं असेल खूप छान ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्याला, खूप मस्त वाटते फेशियल. आणि आयुर्वेदिक फेशियल केलं मी. तर ते तुम्हाला दिसलंच असेल कोणतं मी किट दाखवलेलं आहे, तर ते केलेलं आहे. आणि छान असतं गोल्डन गोल्डन आणि डायमंड करण्यापेक्षा हे छान आहे आयुर्वेदिक केलेलं उन्हाळ्यामध्ये, कारण गोल्डन वगैरे नंतर आपली स्किन टॅन होते म्हणून त्याच्यामुळे ते नाही केलं, नाही तर ते मला करायचं होतं गोल्डन वगैरे, पण की ती ब्युटी पार्लरवाली आहे ना, ती मैत्रीणच आहे माझी, तर ती म्हणे ते ते नका करू कारण तुमच्या स्किन म्हणजे तुमची स्किन हे काय म्हणता आपली एकदम ड्राय आहे आणि डाग पण आलेले आहेत आणि डार्क सर्कल पण झालेले आहे, तर मग ही करा. तर मग मी ते केलं आणि खूप छान रिझल्ट आहे. आणि कॅमेरा होल्ड करायला कोणीच नव्हतं ना, मी आणि तीच होती, रुपालताई नंतर आली, त्याच्यामुळे काही जमलं नाही शूट करायला जास्त, तर म्हणून मग काहीच केलं नाही. आणि मस्त आयब्रोज पण केलेले आहे, तिच्याकडेच मी आयब्रोज वगैरे एवढं लांबून रुपालताईकडे जाते, तिनेच म्हणजे तिच्यामुळे माझी ओळख झालेली आहे. तर खूप छान करते ती, खूप छान रिझल्ट आहे. आणि तिच्याकडून मी क्रीम पण आणली आणि खूप छान आहे, तुम्हाला दाखवते चला. तर ही क्रीम आहे ती रॉयल स्टार ही, तर ती खास आपलं डार्क सर्कल असो किंवा मग पिगमेंटेशन असो किंवा मग काही पण स्किन प्रॉब्लेम कोणता पण असो त्याच्यासाठी खूप छान आहे. आयुर्वेदिक आहे, मेन म्हणजे हर्बल आयुर्वेदिक क्रीम आहे हंड्रेड पर्सेंट. इथे बघू शकता ह्या साईडला लिहिलेलं आहे. आणि त्यांची मम्मी म्हणजे ब्युटी पार्लर ती ज्योती आहे ना, तिचं नाव ज्योती, तर तिची मम्मी पण वापरते, तर खूप छान रिझल्ट आहे. त्यांचे पण डाग गेलेले आहेत आणि खूप जणांना दिलेली आहे क्रीम. तर दोनच होते, तर एक मी घेतलं आणि एक माझ्या बहिणीने घेतलं रुपालताईने. तर खूपच मस्त आहे आणि स्किन स्पेशलिस्ट क्रीम आहे ही. तर आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक कोणतं पण वापरलेलं चांगलंच असतं. तर म्हटलं चला घेऊन बघू, आणि माझे कारण डार्क सर्कल पण आहे ना, तर त्याच्यासाठी मग घेतलं. तर तुम्हाला दाखवते मी केवढी क्रीम आहे. आणि त्याच्यासोबत हे असं आलेलं आहे आपलं पॅम्पलेट, म्हणजे कोणकोणत्या स्किनला आपण वापरू शकतो, तर असं आहे. तिथं दिलेलं आहे की काय काय आहे, म्हणजे तुम्हाला सांगते मी, मी पण बघितलं नाही कारण. आणि रोज नाईटला लावायची ती क्रीम, आपल्या डार्क सर्कल जिथे जिथे डाग असतील ना त्या ठिकाणी लावायचं आहे. तर ड्राय स्किनसाठी आहे, नंतर तर ड्राय स्किनसाठी आहे, डार्क सर्कलसाठी आहे, नंतर पिगमेंटेशनसाठी आहे, सनबर्न होत असेल त्यांच्यासाठी, म्हणजे ती क्रीम ऑल स्किनसाठी यूज केली जाते. नंतर इचिंग, नंतर कशासाठी फूड क्रॅक्स,
आणि खूप काही ना स्किन हां स्ट्रेच मार्क्स, नंतर इची ड्राय स्केली म्हणजे असं नाही का कातडी निघते आपली हाताची वगैरे, तो चेहऱ्याची काहींची चेहऱ्याची निघते, तर त्यांच्यासाठी म्हणजे यूज करू शकतो. छा छान आहे. Many skin problem one solution अशी क्रीम आहे. आणि ते सगळं दिलेलं आहे, कोणत्या कोणत्या स्किनला कोणत्या कोणत्या म्हणजे काय काय आपल्याला झालं त्याचं सगळं माहिती वगैरे आणि कुठे कुठे वापरू शकतो ते पण आहे. आपले फूट क्रॅक्स म्हणजे आपल्या पायाला क्रॅक्स गेले तिथे पण ती क्रीम चालते. तर अँटी टॅन म्हणजे आपलं टॅन पण दूर होतं, म्हणजे आपल्याला समजा आता काही न फोरहेडला टॅन असतं तिथे पण लावली तरी दूर होतो. आणि ड्राय स्किनसाठी पण नाही, म्हणजे मला कसं ड्राय स्किन आणि पिगमेंटेशन थोडंसं किंचित आहे आणि डार्क सर्कल त्याच्यासाठी म्हणून मी ही क्रीम घेतली. तर एवढी आहे, बघू शकता अशी मस्त पॅकेजिंग पण आहे आणि अशी गोल्डन याच्यामध्ये आहे. आणि किती आहे, किती ग्रॅमची ही, पंचवीस ग्रॅमची वाटतं, हो ट्वेंटी फाय ग्रॅमची क्रीम आहे ही. तर आता वापरून बघू कशी. आणि आता फक्त नाईटला लावायची, डेला पण लावू शकता पण नाईटला रेग्युलर नाईटला लावायची असते. तर मग मी आता ही यूज करेल पूर्ण क्रीम आणि बघू रिझल्ट कसा आहे. आणि नंतर मग बघू, माझ्या कारण डार्क सर्कल आहेत तरी आज भरपूर लाईट झाले फेशियल केल्याने, म्हणून मग फेशियल तर केलंच पाहिजे. घरी तर मी करतेच, तुम्हाला माहिती राईस क्रीम वगैरे ते चालूच असतं, पण आपण जास्त लक्ष देत नाही स्किनकडे, म्हणून मग फेशियल महिन्यातून एकदा तरी केलंच पाहिजे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. आणि आता विहान मी जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. चला
तर इतके जेवण झाले, आता झाडांना पाणी टाकणार आहे. तर खूप झाडं कोरडे झाले, रोज पाणी टाकावं लागतं, मग आता झाडांना पाणी टाकते. तर चला आता पटापट टाकून घेते. आणि आता वाजले आहे दहा आणि जेवण वगैरे, कियाराचं जेवण, विहानचं जेवण, माझं जेवण, सगळं झाडझूड वगैरे सगळं झालं. भांडे डिशवॉशरला लावले, आता झाडांना पाणी टाकून देणार तेच. आणि आज खूप गार हवा सुटलेली, इतकं छान वाटते मस्त, थंडी वाजते अक्षरशः एकदम जसं हिवाळा लागला तसं. तर आता झाडांना मस्त पाणी टाकून देते. खूप कोरडे झालेले आहेत झाडं इथले पण आणि ह्या साईडचे पण सगळे. तर सगळ्या झाडांना पाणी टाकून देते आणि चला बोलते नंतर.
इतक्यात पाणी टाकलं, तुम्ही बघितलं असेल पूर्ण झाडं इतके कोरडे झालेले ना, लक्षच नव्हतं दोन दिवसापासून. तर आता मस्त पाणी भरपूर जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून दिलेलं आहे झाडांना. आणि घरातल्या मॉन्स्टेरा त्याला पण पाणी टाकून दिलं मी तिथल्या. तर तेच. आणि विहान कियारा खाली गेले त्यांच्या काकांकडे खेळण्यासाठी. ईशान बोलवायला आला होता. मग इथे खूप दंगा घातला, खूप खेळले. मी फरशी पण पुसून टाकली परत. तर खूप खराब केली होती त्यांनी. आईस्क्रीम वगैरे असं खाल्लं होतं, तर सगळी खराब करून ठेवली होती, ते पण पुसून टाकलेलं आहे. आणि घर पण झाडून घेतलेलं आहे. तसं उद्या सकाळी परत एकदा क्लिनिंग होईलच. तर तरी पण मग संध्याकाळी घेते थोडंसं पुसून वगैरे झाडून, म्हणजे सकाळी एवढं जा जास्त मला जड जात नाही झाडायला वगैरे पुसायला वगैरे. तर म्हणून मी रात्री आवरून घेते थोडंफार तरी, सोफे वगैरे सगळं क्लीन करून घेते झटकून वगैरे, आणि एकदा झाडून घेते, म्हणजे मग टेन्शन नसतं. आणि डिशवॉशरला भांडे पण झालेले आहेत, सगळं आवरलेलं आहे माझं. आणि मस्त आता रिलॅक्स बसणार, थोडीशी थोडा वेळ टी व्ही बघणार आणि त्याच्यानंतर झोपणार. तर तेच, कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला? आणि मी फेशियल केलेलं, तर मी ॲरोमाचं फेशियल केलेलं, तर खूप छान आहे आयुर्वेदिक, नक्की करून बघा, तुम्हाला छान रिझल्ट येईल. आणि मग तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघतच असाल, काहीच लावलेलं नाही मी, क्रीम लावलेली नाही की कोणती पावडर लावलेली नाही, काहीच नाही. जसं फेशियल करून आलेली तसा चेहरा आहे माझा. तर मी असं एकदम मला खूप छान रिझल्ट येतो त्या तिच्याकडे जाऊन. तर नेहमी आयुर्वेदिक करण्याचा प्रयत्न करा कोणतं पण. तर आता मी झोपताना ती क्रीम लावून घेणार, जी मी आणली ना रॉयल स्टार, ती लावून घेणार. आणि मग बघू जेवढा जेव्हा माझ्या म्हणजे डार्क सर्कल वगैरे गेली तर छानच गोष्ट आहे. तर तेच आजचा ब्लॉग एवढाच होता. आणि माझी बहीण आली, माझ्या बहिणीला भेटून कसं वाटलं तुम्हाला ते नक्की सांगा. पुण्याहून ती आता आलेली आहे लग्नासाठी, म्हणजे कारण माझ्या मामांच्या मुलीचं लग्न आहे, तुम्हाला सांगितलंच होतं.
तर लग्नासाठी ती आलेली आत आहे. आता उद्यापासून ती शॉपिंग वगैरे ती नाशिकमध्येच करणार. तर तुम्हाला भेटवलं तर ती आहे माझी दोन नंबरची बहीण पुण्याची. आणि जी रुपालताई तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल, तिने मे मेहंदी लावली आज, तर ती सगळ्यात मोठी बहीण. आणि जी पुण्याहून आली ती दोन नंबरची आणि मी तीन नंबरची आणि चार नंबरची ती तुम्ही ओळखत असेल ग शीतल, तर ती वणीला आहे मम्मी पप्पांकडे. तर अशा आम्ही चार बहिणी आम्ही तुम्हाला दिसूच ब्लॉगमध्ये एक बरोबर, म्हणजे सगळ्या एकदाच ब दिसू लवकरच. तर तेच मग तिला भेटवलं वगैरे आणि तिचं पण चॅनल आहे. तर असा होता आजचा ब्लॉग आणि कसा वाटला नक्की सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.